नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याची ढाबा स्टाईल भाजी म्हणजे चमचमीत असा आलू भूना मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप टेस्टी अशी भाजी तयार होते, त्यामुळे सर्वजण आवडीने खातील. अगदी पनीरही फिके पडेल अशी बटाट्याची भाजी तयार होते. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई घेतली आहे. यात 2 चमचे तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की यात 1 चमचे जिरे घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडले की यात कांदा घालूया. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे असे छान बारीक करून घेतले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात छान परतला जातो. कांदा जास्त सोनेरी होईपर्यंत परतायचा नाही, हलकासा गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. आता यात 2 चमचे ठेचलेलं आलं लसूण घालूया व बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या व 1 इंच आलं ठेचून घेतलं आहे. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. तुम्ही इथे आलं लसूण पेस्टही वापरू शकताय, पण आलं लसूण ठेचून घेतल्यामुळे ग्रेव्हीची चव खूप वाढते. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत 2 मिनिटे ते परतून घेऊया. हे पहा, कांदा असा हलकासा गुलाबी होईपर्यंत परतायचा, म्हणजे एक गोडसर चव ग्रेव्हीत येते. तर कांदा हलकासा परतला आहे. आता यात काही मसाले घालूया. मसाले घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. यात चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा हळद तसंच 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही तुमच्याकडील कोणतेही तिखट वापरू शकताय. त्याचबरोबर रंगासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. अर्धा चमचा जिरे पावडर व 1 चमचा धना पावडर घालत आहे. अगदी मिनिटभर हे परतून घ्या, नाहीतर मसाले करपण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. हे पहा, थोडंसं परतून घेतल्यानंतर यात ताजं व फेटलेलं दही घालूया. इथे मी 4 चमचे दही वापरलं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे, नाहीतर दही फुटू शकतं. आता चांगलं एकजीव करून मिक्स करून 2 मिनिटे परतून घ्या. गॅस स्लो ठेवून दही परतून घ्या, म्हणजे छान परतलं जातं. असं एकसारखं हलवत परतायचं. तर तुम्ही पाहू शकताय दही छान परतले आहे, छान तेलसुद्धा सुटले आहे. दही असे परतून झाल्यानंतर या टोमॅटोची पेस्ट घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरमधून फिरवून घेतले आहेत. टोमॅटोमध्ये पाणी न घालताच त्याची पेस्ट बनवली आहे. आता टोमॅटोसुद्धा छान मिक्स करून घ्या व 2 मिनिटे परतून घ्यायचे आहे. 2 मिनिटे परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून मंद आचेवरती ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. 5 मिनिटे ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतून घ्या. गॅस लो ठेवायचा आहे. मंद आचेवरतीच ग्रेव्ही शिजून द्यायची आहे.
हे पहा, 5 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. ग्रेव्हीला छान तेल सुटले आहे, रंग फारच छान आला आहे. तर तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही छान परतली आहे. आता यानंतर यात ग्रेव्ही शिजण्यासाठी 1 कप पाणी घालूया व ग्रेव्ही शिजवून घेऊया. ग्रेव्ही तुम्हाला किती थिक हवी त्यानुसार पाणी घाला. आता पुन्हा यावर झाकण ठेवून ग्रेव्ही शिजवून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. ग्रेव्ही शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी सुरुवातीला एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालूया. त्याचबरोबर थोडंसं बटरसुद्धा घाला. आवडत असल्यास बटर वापरा, नाहीतर नुसतं तेल वापरलं तरी चालेल. आता यात एक कांदा असा उभा चिरून घाला. कांदा असा मोकळा करून घ्यायचा. तसेच 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घाला. त्याचबरोबर एक शिमला मिरची तीही अशी उभी पातळ चिरून घ्यायची. आता गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवून 2 मिनिटे कांदा व शिमला मिर्च परतून घ्या. जास्त वेळ परतायचं नाही, अगदी 2 मिनिटेच हे परतून घ्यायचं. कांदा व शिमला मिरची जास्त सॉफ्ट करायची नाहीत. 2 मिनिटे परतल्यानंतर यात उकडलेले बटाटे घालूया. तसेच चवीसाठी मीठ घालूया. त्याचबरोबर 1 चमचा रोस्टेड कसुरी मेथी घालूया. इथे मी 300 ग्रॅम बटाटे उकडून घेतले आहेत. इथे मी असे छोट्या आकाराचे बटाटे वापरले आहेत. तुम्ही जर मोठ्या आकाराचा बटाटा वापरणार असलात तर बटाटा उकडून त्याच्या मोठ्या फोडी वापरा. अगदी 2 मिनिटे बटाटे परतून घेऊया. असं परतून घेतल्यामुळे भाजीची चव खूप वाढते. अगदी 2 मिनिटे हे परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकताय भाजीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या परतून घेतलेल्या आहेत. तर दुसरीकडे ग्रेव्हीचा मसालाही छान शिजला आहे. आपण झाकण काढून बघूया. तर तुम्ही पाहू शकताय ग्रेव्हीला छान तेल सुटले आहे. रंग तर फारच छान आला आहे. आता एक वेळ हे पुन्हा हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही छान अशी शिजली आहे. छान असा दाटसरपणा ग्रेव्हीला आला आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर चांगली मिक्स करा व मिनिटभर ग्रेव्ही आणखीन शिजून द्या, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर ग्रेव्हीत छान उतरेल. आता यानंतर यात परतून घेतलेल्या भाज्या घालूया. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा गरम मसालाही वापरत आहे. आता भाज्या ग्रेव्हीमध्ये चांगल्या मिक्स करून आणखीन 2 मिनिटे मंद आचेवरती बटाटे शिजवून घेऊयात. तर इथे आपण उकडलेला बटाटा वापरला आहे. तसेच कांदा व शिमला मिरचीही परतून घेतल्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही. अगदी मसाल्यांचा फ्लेवर त्यामध्ये उतरेपर्यंत 2 ते 3 मिनिटे ते शिजवून घेऊया. आता आवडत असल्यास यात थोडंसं बटरही घाला. बटरमुळे भाजीची चव आणखीन वाढते.
तर तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजली आहे, त्याचा रंगही फार छान आला आहे. अगदी धाब्यासारखी भाजी तयार झाली आहे. अगदी पनीरही फिके पडेल अशी बटाट्याची भाजी तयार आहे. तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.